मित्रांनो नमस्कार, TENDER GURU चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण सतत शासकीय टेंडरविषयी माहिती सांगत असतो. त्या संदर्भातच आजचा एक विषय मला बऱ्याच वेळेस आपल्या लोकांनी विचारला आहे की आम्हाला मॅन पॉवरच्या TENDER संदर्भात काम करायचं आहे, आम्ही कशा पद्धतीने मॅन पॉवरचं टेंडरमध्ये काम करू शकतो, मॅन पॉवरचं TENDER नेमकं असतं कसं काय आणि यामध्ये जर काम करत असताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची पूर्तता करायची आहे, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या TENDER GURU चॅनलला लाईक आणि Subscribe करा. सर्वप्रथम आपण आलेलो आहे TENDER महाराष्ट्र या वेबसाईटला. या वेबसाईटवर महाराष्ट्र शासनाची सर्वच प्रकारची टेंडर्स होतात. या वेबसाईटमध्ये तुम्ही अगोदर बघितलं असेल की कुठलंही TENDER जर आपल्याला चेक करायचं असेल तर TENDER सर्च या ऑप्शनला तुम्हाला यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या पद्धतीने जी मॅन पॉवर पाहिजे किंवा तुम्हाला सोलार पाहिजे तर ते तुम्ही इथे नमूद करायचं आहे की तुम्हाला कशा संदर्भात TENDER बघायचं आहे. असंच मी एक TENDER सर्च करतोय मॅन पॉवर संदर्भात. महाराष्ट्रामध्ये सध्याच्या आजच्या डेटमध्ये मॅन पॉवर संदर्भात किती टेंडर्स आलेली आहेत, त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने त्या टेंडरला आपल्याला अप्लाय करण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागते, ते सगळ्याच विषय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करणार आहे. इथे आपण बघू शकता गोंदिया, त्यानंतर पुसेगाव, त्यानंतर मलकापूर. त्यातलं मला एक TENDER दाखवतोय, supply of female manpower to make meals, जेवण बनवण्यासाठी त्यांना महिलांची ती आवश्यकता आहे. त्या संदर्भात आपण आता डिटेलमध्ये समजावून घेऊ हे TENDER काय आहे, कसं आहे, कसं भरायचं. या संदर्भात तुम्हाला अजून एक गोष्ट महत्त्वाची ही कळेल की कुठलं TENDER घेण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी लागतात. सर्वप्रथम हे TENDER आहे Director of Secondary and Higher Secondary Education Pune, Deputy Director of Education Kolhapur, Principal शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव यांचं TENDER आहे. हे टेंडरचा टाईप ओपन आहे. बहुतांश टेंडरचे दोन टाईप्स असतात, एक असतं ओपन TENDER, दुसरं असतं लिमिटेड TENDER. या टेंडरचा form of contract item rate आहेत, म्हणजे आयटम रेटने तुम्हाला या संदर्भात रेट कोट करायची आहे. या टेंडरची कॅटेगरी सर्व्हिस आहेत, कारण ही एक प्रकारे सेवा पुरवायची आहे. सेवा पुरवण्याचं काम असल्यामुळे, मॅनपॉवरचं काम असल्यामुळे तिथे सर्व्हिस कॅटेगरी येते. त्यासोबत या टेंडरमध्ये महत्वाची दोन इन्व्हलप आहेत, ज्याला इथे कव्हर म्हणलं गेलेलं आहे. कुठलंही TENDER ज्यावेळेस आपण भरतो तर आपल्याला दोन इन्व्हलपमध्ये म्हणजे दोन कव्हरमध्ये, दोन फोल्डरमध्ये आपल्याला आपली विशिष्ट कागदपत्र द्यायची असतात. त्यामध्ये फी, प्रिकॉल, टेक्निकल, ज्यामध्ये आपले टेंडरचे document, Aadhaar card, PAN card, shop act, G S T, I T R, P T C, P T R C आपल्याला जमा करायचे आहेत आणि हे आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये करायचे आहेत. तो फॉर्मॅट तुमच्यासमोर इथे दिसतोय. सोबत आपल्याला फायनान्समध्ये बी ओ क्यू नावाची एक फाईल द्यायची आहे. बी ओ क्यू म्हणजे ज्याला बिल ऑफ क्वांटिटी म्हणतात, ही एक एक्सेल शीट आहे ज्यामध्ये आपल्याला या संदर्भात महत्वाची रेट कोट करायची असतात आणि ही रेट कोट केल्यानंतर जर आपला रेट कमी आला तर त्यावेळेस आपल्याला हे TENDER तिथे मिळतं. अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. या TENDER मध्ये कुठेही आपल्याला ज्यावेळेस आपल्याला काम भरायचं असतं तर बरेच लोक मला विचारतात की नेमकं TENDER पैसे नेमकं आहे काहीतरी हा विषय. तर एक मित्रांनो लक्षात घ्या, कुठलंही TENDER असतं तर त्याची एक अंदाजित रक्कम असते, ज्याला आपण TENDER व्हॅल्यू म्हणतो. त्याला अजून एक शब्द आपल्याला म्हणता येईल निविदेची अंदाजित रक्कम. आता हे काम वीस लाख रुपयाचं आहे, हे आपल्याला इथे लक्षात येतंय. वीस लाख रुपयाचं काम आहे, त्याचा ई एम डी आहे वीस हजार रुपये, म्हणजे निविदा रकमेच्या एक टक्का अमाऊंट येते इथे वीस हजार रुपये. त्यासोबत एक हजार रुपये आहे TENDER फी. TENDER फी म्हणजे प्रत्येक टेंडरला, प्रत्येक बिडर्सला एक हजार रुपये, पाचशे रुपये असे जे वेगवेगळ्या फीज असतात, जो TENDER फीचा हा जो एवढा कॉलम असतो तर ही फी नॉन रिफंडेबल असते, म्हणजे ही परत मिळत नाही. ही परत न मिळण्याचं कारण असं आहे, ही एक पार्टिसिपेशन फी आहे. जर कुठलंही TENDER ज्यावेळेस तुम्ही भरता तर तिथल्या ऍडमिनिस्ट्रेशनचा तो एक चार्ज आहे, ती गव्हर्नमेंटची एक फीस तुम्ही समजू शकता. यासोबत तुम्हाला जी रक्कम भरायची आहे ई एम डी, ज्याला म्हणतात अर्नेस्ट मनी डिपॉझिट, इसारा रक्कम, बयाना रक्कम. याचा अर्थ असा आहे की निविदा रक्कम जर एक कोटी असेल तर एक कोटीच्या एक टक्का, पन्नास लाख असेल पन्नास लाखाच्या एक टक्का. इथे विषय असा आहे की वीस लाख आहे म्हणजे वीस लाखाच्या एक टक्का वीस हजार रुपये. म्हणजे आता हे TENDER जर मला भरायचं असेल तर हे वीस हजार, इथे असलेली TENDER फी एक हजार आणि या mahatender पोर्टलची फी पाचशे, म्हणजे एकवीस हजार पाचशे रुपये मला तिथे भरावे लागतील, तरच मी या TENDER ला अप्लाय करू शकतो. हा एक स्टँडर्ड विषय आहे. परंतु तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल तर एम एस एम ई म्हणजे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, ज्याला सूक्ष्म व लघु उद्योजक म्हणतात. तर ज्यांचं मायक्रो अँड स्मॉल मीडियम एंटरप्राइजेसमध्ये जो व्यक्ती असेल त्याला शासकीय टेंडर्समध्ये TENDER फी आणि ई एम डी भरण्याची शासनाने इथे गरज ठेवलेली नाहीये. आता हे किती महत्वाचा विषय लक्षात घ्या, वीस लाख रुपयाचं TENDER तुम्हाला कुठलेही पैसे नसताना सुद्धा अप्लाय करता येतं. मी नेहमी सांगत असतो की TENDER साठी पैसेच लागतात असं नाहीये, पैसे नसेल तरी सुद्धा तुम्ही TENDER भरू शकता. तुम्हाला शासनाने ह्या गोष्टी तिथे वेव ऑफ केलेल्या आहे. आता हे वेव ऑफ काय केलंय तर तर याचं असं आहे की सूक्ष्म लघु उद्योजकांनी TENDER मध्ये पार्टिसिपेट करावं, जास्तीत जास्त स्पर्धा करावी, हे शासनाच्या विचाराधीन ही गोष्ट आहे. शासनाचं म्हणणं आहे प्रत्येकाला अधिकार आहे TENDER भरण्याचा, TENDER घेण्याचा, काम करण्याचा. इथे कुठली अडवाअडवी होत पण नाही. ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला डायरेक्टली ते अप्लाय करता येईल. तुमचे डॉक्युमेंट ओके असतील तर तुम्हाला तिथे पूर्णपणे TENDER मध्ये पात्र सुद्धा होता येईल. म्हणजे याच्यामधून ही विषय आपल्याला समजावून घ्यायचा आहे. जर माझ्याकडे उद्योग आधार जुना, ज्याला आता उद्यम स्वयं म्हणतात, जर हे प्रमाणपत्र जर आपल्याकडे असेल तर शासकीय TENDER घेण्यासाठी आपल्याला TENDER फी आणि ई एम डी हा माफ केला जातो. त्यासाठी इथे दिलेला आहे E M D exemption S.
TENDER फी एक्झम्पशन येस, म्हणजे याला वीस हजार आणि एक हजार भरण्याची गरज नाही. त्यानंतर आता इथे काम काय थोडक्यात समजावून घेऊ. Supply of female manpower to make meals. तर याचं काम आपल्याला कळतंय, वीस लाखाचं काम आहे. त्यासोबत या कामाचं जे काम करण्याचं येतं ते आहे का तीनशे पासष्ट दिवस करायचं आहे. या टेंडरची बीड व्हॅलिडिटी आहे एकशे वीस दिवस आहे. एकशे वीस दिवसामध्ये याची वर्क ऑर्डर निघणे अपेक्षित आहे. या टेंडरला प्री बीड मीटिंग सुद्धा ठेवलेली आहे. सव्वीस ऑगस्ट दहा वाजता शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव तालुका खटाव येथे याची प्री बीड मीटिंग ठेवलेली आहे. प्री बीड मीटिंगला म्हणतात निविदा पूर्व बैठक. आता ही निविदा पूर्व बैठक ठेवण्याचं नेमकं काय कारण आहे, तर कुठलंही ज्यावेळेस TENDER येतं, शासनाचं प्रपोजल येतं, तर त्यावेळेस या प्रपोजलच्या संदर्भात त्यांच्या काही शंका असतील, त्यांचे काही सजेशन असतील, एखाद्या ठेकेदारांना काही गोष्टी शासकीय अधिकाऱ्यांना विचारायच्या असतील, तर त्या डिपार्टमेंटमध्ये ही बैठक ठेवलेली आहे. जर एखाद्या निविदेच्या अटीमध्ये एखादी अट कमी करायची असेल किंवा अजून काही चेंजेस करायचे असतील तर प्रीबीड मीटिंगमध्ये तुम्ही हे तुमचे प्रश्न विचारू शकता. ही मीटिंग फिजिकल असते, तुम्ही वैयक्तिक तिथे जाऊन ही मीटिंग अटेंड करायची आहे. बऱ्याच वेळेस अजून एक विषय मी तुम्ही जी आर मध्ये नवीन आलेला आहे, क्लारिफिकेशन स्टार्ट डेट. इथे तर नाही दिलेलं आहे, पण कारण काय समजून घ्या. शासन निर्णयामध्ये काही ठिकाणी असं सुद्धा मेन्शन केलेलं आहे, जर क्लारिफिकेशन मध्ये जर तुम्ही याला यस, इथे जर यस असेल किंवा इथे जर एखादी डेट असेल तर तुम्ही तुमच्या क्युरी ह्या डिजिटल सुद्धा विचारू शकता, तुम्हाला प्रत्यक्ष बैठकीला जाण्याची गरज नाही. पण इथे केसला तुम्हाला बैठकीला जावं लागेल, कारण क्लारिफिकेशन यांनी इथे दिलेलं नाहीये, कारण प्रीबीड ठेवलेली आहे. तर तुम्हाला फिजिकली जाऊन तिथे जायचं आहे, तिथे तिथली विचारपूस करायची आहे. आता एक उदाहरण असं समजू की मी मुंबईचा आहे, मी कशाला जाणार तिथे खटाव किंवा सातारा जिल्ह्यामध्ये, तर मी न घेता सुद्धा TENDER भरू शकतो का? तर शंभर टक्के तुम्ही न जाता सुद्धा भरू शकता. परंतु जोपर्यंत निविदेची प्रीबीड मीटिंग संपत नाही, ती मीटिंग होत नाही, तोपर्यंत कधीही आपण ते TENDER भरायचं नाही. याचं विशेष कारण काय, तर प्रीबीड मीटिंगमध्ये नेमके काय निर्णय घेतलेत, एखादी अट कमी जास्त केली का, डिपार्टमेंटने अजून काही सूचना दिल्यात का, तर या सगळ्यांचा जो रेकॉर्ड असतो तो प्रीबीड मीटिंगच्या नोटमध्ये प्रीबीड मीटिंग झाल्यानंतर ते लगेच अपलोड करतात. एक चोवीस तासाच्या आसपास ते अपलोड करू शकतात. या प्रीबीड मीटिंगमध्ये जो जो विषय केलाय, जो जो निर्णय त्यांनी घेतलाय, तर तो निर्णय आपण वाचल्याशिवाय TENDER भरायचं नाही. इथे एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवायची आहे. आता हे TENDER डॉक्युमेंट्स आहेत, याला आता आपण डाउनलोड करू. इथे डाउनलोड करत असताना आपल्याला इथे कॅप्चा कोड विचारेल. कॅप्चा कोड जो आहे तो व्यवस्थितरित्या बघून घ्या, कॅपिटल स्मॉल कसं कसं आहे. तर बऱ्याच वेळेस गडबड होऊन जाते कधी कधी, तर मी एकदा पुन्हा एकदा प्रेस करतो. कॅप्चा कोड व्यवस्थित टाकायचा, कॅपिटल वगैरे स्मॉल वगैरे करून. त्यानंतर इथे TENDER नोटीसला ओपन करा. TENDER नोटीस ओपन झाली आहे. महाराष्ट्र शासन, शासकीय विद्यानिकेतन, पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातले TENDER आहेत. त्यांचा सगळा डिटेल इथे मोबाईल नंबर वगैरे दिसतोय. शासकीय विद्यानिकेतन पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, पिन दिलेला आहे. निवासी विद्यार्थ्यांना नाश्ता व भोजन बनवण्यासाठी दहा महिला मनुष्यबळ उपलब्ध करण्याकरताची निविदा काढलेली आहे. या निविदेचं विशिष्ट काय सांगितलं त्यांनी, तर ही निविदा कोण कोण भरू शकतो? मान्यताप्राप्त संस्था, एजन्सी, मंडळ, बचत गट हे त्या निविदेला अप्लाय करू शकतात. कामाची किंमत आहे वीस लाख, TENDER फी आहे एक हजार. इथे संख्या आहे दोनशे विद्यार्थी जास्तीत जास्त. त्याचा टायमिंग आहे पाच ते दुपारी एक, पाच महिला, एक ते नऊ पर्यंत पाच महिला, असं करून त्यांना दहा महिलाचं ते TENDER काढायचं आहे. कालावधीमध्ये काय दिलं? सन पंचवीस सव्वीस सुट्टीचा कालावधी वगळून प्रत्यक्ष कामाचे एकूण अंदाजे दिवस दोनशे शहाण्णव, प्रतिवर्षी कामाचे मूल्यमापन व शासन मंजुरीचे अधीन राहून कालावधी पुढील दोन महिन्यासाठी वर्ष दोन वर्षासाठी वाढवण्यात येईल. आता जसं की त्यांचा कॉन्ट्रॅक्ट समजा झाला आहे तर तुमचं काम वगैरे बघून तुम्हाला ती गोष्ट तिथे वाढवून देता येईल. त्याच्यानंतरचा विषय E M D for N S I C or M S M E. तर ज्यांना tender fee E M D जर वेव ऑफ करायचं असेल तर त्यांनी ई एम डीच्या ठिकाणी आणि TENDER फीच्या ठिकाणी एन एस आय सीचं किंवा एम एस एम ईचं सर्टिफिकेट लावायचं आहे, तुम्हाला ते वेव ऑफ होऊन जाईल. त्यानंतर निविदा प्रसिद्ध कधी झाली, कधीपर्यंत भरायची, बैठक कधी ठेवलेली, त्याची पूर्णपणे माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर निविदाधारकाने निविदा फॉर्म फी एक हजार, ई एम डी वीस हजार, त्यानंतर काम मिळाल्यानंतर चाळीस हजार अशा पद्धतीची रक्कम भरल्या भरायची आहे. कशी भरायची, काय भरायची, तर D D, R T G S, N E F टीने भरायची. महत्त्वाचं आहे, चार नंबरची अट सांगते की अंतिम निवड झालेल्या निविदाधारकास, म्हणजे निविदा भेटल्यानंतर तुम्हाला चाळीस हजार रुपये भरायचे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जर ती रक्कम विदिन टाइममध्ये भरली नाही, ही कधीची गोष्ट आहे, TENDER लागल्यानंतर, आत्ता त्याचा विचार तर आपण समजू शकतो, आत्ता एकदम प्रॉपर ते विचार करण्याची गरज नाही, नंतर भरायचं ते नंतरचं प्लॅनिंग आपण करू शकतो. त्याच्यानंतर कामाची अंदाजित रक्कम याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, ते प्रत्येक टेंडरमध्ये असतं, याला एवढं महत्त्व देण्याची गरज नाही. आता यातले महत्त्वाचं काय विषय आहे, तर महत्त्वाचं आहे आवश्यक कागदपत्र. कुठलंही TENDER मित्रांनो याच्यापुढे तुमच्यासमोर पडेल तर या छोट्या छोट्या अटी सोडून द्या. महत्त्वाच्या असतात कामाच्या संदर्भात अटी आणि त्यासोबत असतात की निविदेमध्ये कुठली पेपर लागतात, ती पेपरला सर्वात जास्त प्राधान्य द्यायचं आहे. अ, मला वाटतं बरेच लोक इथे काय होतात की मला मॅनपॉवरची एजन्सी चालू करायची, कोणते पेपर लागेल, तर इथे गडबड अशी होती की नेमकं सांगणार कसं काय, कारण प्रत्येक टेंडरला वेगवेगळा पेपर लागत असतो. त्यामुळे आपण जोपर्यंत ते TENDER वाचत नाही, समजून घेत नाही, तोपर्यंत, अ, आपल्याला ते प्रश्न पडत राहील. तर तुम्ही ते वाचलं पाहिजे. आता इथे बघा क्लिअर होतं की निविदाधारक संस्था proprietorship, partnership, private limited, public limited, firm, सहकारी संस्था, बचत गट यापैकी कुठलाही एक असेल तर तो TENDER भरू शकतो. मध्यंतरीच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बचत गटांच्या महिला फर्निचरचं काम करू शकतात, जेम पोर्टलला काम करू शकतात, मॅन पॉवर सुद्धा सप्लाय करू शकतात. पण, अ, अडचण अशी येते, बचत गटांच्या महिलांची प्रॉपर रजिस्ट्रेशन, अ, नाही झालेली आहे, त्यांच्याकडे अजून जी एस टी सुद्धा नाही आहे, इन्कम टॅक्स सुद्धा नाही आहे. तर अडचण काय आहे की टेंडरमध्ये इलिजिबल करण्यासाठी हे डॉक्युमेंट लागत असतात, परंतु या डॉक्युमेंटची पूर्तता न केल्यामुळे हे लोक कामापासून वंचित असतात. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की बचत गटांना सुद्धा मॅन पॉवरची TENDER भरता येतात. कित्येक, अ, महिलांना मी सांगत असतो की तुम्ही काम शोधत असतात तर तुम्ही असेही कामाला ट्राय करा जिथे तुम्हाला एक हक्काचं तुमचं चांगलं काम मिळेल, जेणेकरून बाकी महिलांना सुद्धा तुमच्याकडनं रोजगार मिळेल. तर हे इथे तुम्हाला क्लिअर होतं की बचत गटाला सुद्धा मॅन पॉवरचं TENDER भरता येतं. मला हे सांगायचं आहे याच्यामधून, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला TENDER फी एम डी माफ आहे, त्यासोबत तुम्हाला कोणते डॉक्युमेंट जोडायचे तर, अ, अट नंबर दोन आणि तीन मध्ये तो विषय क्लिअर झालाय. निविदाधारकाचे पॅन कार्डची साक्षांकित प्रत. आता बचत गट असेल तर बचत गटांनी बचत गटाचं पॅन कार्ड टाकायचं आहे, अध्यक्षाचं, सचिवाचं नाही. त्यानंतर मागील तीन आर्थिक वर्षाचे आयकर विवरणपत्र, तर इन्कम टॅक्स असला पाहिजे. त्यानंतर जी एस टी असला पाहिजे, व्यवसाय कर असला पाहिजे. निविदाधारकास अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचं परिशिष्ट, आता ते परिशिष्ट कुठे तर ते याच्यामध्ये दिलेलं असेल, खाली असू शकतं, तर आपण तिथे बघू. भोजन बनवणे अथवा खानावळ चालवण्याचा अन्न व औषध प्रशासन कार्यालयाचा परवाना म्हणजे फूड लायसन्स असलं पाहिजे. त्यानंतर शासकीय कार्यालये, संस्था, शाळा इत्यादी ठिकाणी भोजन बनवण्यासाठी मनुष्यबळ पुरवठा केल्याबाबत अनुभवाचे दाखला असला पाहिजे किमान एक वर्षाचा. त्याच्यामध्ये शासकीय कार्यालय चालतात, संस्था चालते, शाळा चालते किंवा इत्यादी, म्हणजे याच्यामध्ये खाजगी म्हणजे प्रायव्हेट अनुभव सुद्धा कन्सिडर केला जाऊ शकतो. तर तो तिथे दिलेला आहे, पण कमीत कमी तो एक वर्षाचा तिथे असला पाहिजे. उपरोक्त सर्व कागदपत्रे ई, ई निविदेसोबत निविदाधारकांनी स्वसाक्षांकित करून जोडायचे, म्हणजे प्रत्येक पेपरवर आपली सही असली पाहिजे. निविदेसोबत अनावश्यक कोणतीही कागदपत्रे विचारात घेतली जाणार नाही, तर जी कामाची असेल तीच तिथे नमूद करा. वित्तीय निविदा, ॲक्च्युअली याला वित्तीय लिफाफा म्हणतात. वित्तीय लिफाफा म्हणजे याच्यामध्ये आपल्याला रेट द्यायचे आहेत, तर रेट कसे द्यायचे आहेत. आता इथेच गडबड होते, बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की नेमकं काय असतं मॅनपॉवरचं TENDER. तर मॅनपॉवरचं TENDER जे असतं मित्रांनो, तर ते मिनिमम वेजेस या पद्धतीने असतं. तर मिनिमम वेजेस ऑलरेडी महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटसाठी हे रेट्स काढलेली असतात. त्याला किमान वेतन कायदा म्हणतात. तर किमान वेतन कायदा काय सांगतो? किमान वेतन कायद्यापेक्षा कमी दराने प्राप्त होणाऱ्या ई निविदा अपात्र ठरवण्यात येतील. निविदेतील दर किमान वेतन कायद्यापेक्षा कमी असणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच किमान वेतन कायद्यानुसारचे एकूण मानधन प्लस सर्व कर प्लस सेवा शुल्क याच्या एकत्रित विचार करून निविदेमध्ये दर नमूद करावेत. निविदेमधून दर सर्व करासहित नमूद करावेत. निविदाधारकांनी कामाचा व्याप बघून पाहूनच निविदेतील फायनान्शियल बीड आर्थिक निविदा भरावी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपण एखादं मॅन पॉवरचं TENDER भरतो तर त्याच्यामध्ये P F, E S I C, P T C, P T R C, G S T, service charge असे वेगवेगळे टॅक्सेशन असतात, वेगवेगळ्याला वेगवेगळे कंप्लायन्स असतात. तर ते सगळेच तुम्हाला वन टाईम इथे कोट करायचे आहे. त्याचे एक्स्ट्रा किंवा वेगळे पैसे तुम्हाला मिळत नाही, त्यामुळे ते तुम्हाला द्यायचे आहेत. निविदा तुम्हाला मिळाली असेल किंवा मिळत असेल तर त्यावेळेस त्याची संख्या कमी जास्त होऊ शकते. कामाची अंदाजित वार्षिक रक्कम वीस लाख आहे. प्रति महिला प्रति महिला प्रति महिना अंदाजे कमाल मानधन वीस हजार निश्चित धरून आवश्यक दहा महिला मनुष्यबळ निविदा वार्षिक कालावधीत दीर्घ उन्हाळी व दिवाळी सुट्टी विचारात घेऊन कामाचे अंदाजे दहा महिने कालावधी विचारात घेऊन नमूद करण्यात आली आहे. म्हणजे वीस हजार प्रति महिला इंटू टेन म्हणजे ते होतात एक दोन लाख. तर दोन लाखांचे नंतर काढल्यानंतर दहा महिन्याचे ते होतात वीस लाख. अशा पद्धतीने त्याची वार्षिक निविदा वीस लाखाची केलेली आहे. तर प्रति महिला प्रति महिना अंदाजे कमाल वीस हजार निश्चित करण्यात आले असून त्या मर्यादेतच प्रति महिला प्रति महिना निविदा दर नमूद करावेत. आता इथे अडचण अशी आहे की ऑलरेडी यांनी रेटही सांगून टाकलाय की तुम्हाला किती करायचं आहे, तर तो त्यांनी कोट केलाय. बीओक्यू मध्ये ऑनलाईन निविदा सादर करण्याचे उदाहरण खालील प्रमाणे दर्शवण्यात येत आहे. तर एकदा आपण चेक करून घेऊ. प्रति महिला प्रति महिना मानधन जास्तीत जास्त वीस हजार व किमान वेतन कायद्यानुसारचे मानधन प्लस सर्व कर प्लस सेवा शुल्क याचा एकत्रित विचार करूनच निविदेमध्ये मानधन नमूद करावे. उदाहरणार्थ एकोणावीस हजार ह्याच्यामध्ये सगळंच आलेलं आहे. एकोणवीस हजारामध्ये सगळं ते त्याच्यामध्ये ते कोट करायचं आहे. आता विषय असा आहे की यांनी ऑलरेडी त्याचं जे किमान वेतन कायदा जो आहे, तर किमान वेतन कायद्यानुसार याला किती पैसे येतात, तर यांनी ऑलरेडी वीस हजार रुपये, अ, वीस हजार रुपये प्रति महिला ठरवलेला आहे आणि त्याला निश्चित धरूनच याच्यामध्ये कोट करायचं. एकदा पुन्हा मी वाचतो तो. अ, यांनी काय केलंय की वीस हजार प्रति महिला इंटू टेन, ओके, दहा महिलांचे मानधन प्रति महिना, ओके, याला वीस हजार रुपयांनीच कोट करावं लागेल, प्लस याला जी एस टी अठरा टक्के लागेल, तर तो अठरा टक्के याला प्लस करावाच लागेल. त्यानंतर ई निविदेत एकूण दोन प्रकारच्या निविदा आहेत, एक आहे तांत्रिक आणि एक असते व्यापारी. जो निविदाधारक तांत्रिकमध्ये पात्र होतो साहजिक त्याचा व्यापारी लिफाफा उघडला जातो, तर त्याची डिटेल तिथे दिलेली आहे. त्यानंतर निविदा कालावधीत निव निवासी विद्यार्थ्यांना वरील प्रमाणे नाश्ता व भोजन त्यांना बनवून द्यायचं आहे, त्याचे डिटेल्स याच्यामध्ये दिलेली आहेत, कशा कशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर अंतिम झालेल्या निविदाधारक यांनी कंत्राटी कर्मचाऱ्याची नेमणूक करताना कुठल्याही परिस्थितीत अठरा वर्षापेक्षा कमी आणि अठ्ठावन्न वर्षापेक्षा जास्त वय असलेला महिला कंत्राटी नेमू नये, कारण वयाची सुद्धा यांनी अट दिलेली आहे. सोबत त्यांचं वैद्यकीय तपासणी करून घ्यायची आहे, तो एक महत्त्वाचा विषय सांगितलेला आहे. त्यानंतर कामासंदर्भात व्यवस्थित भोजन बनवणं, रुचकर जेवण बनवणं, त्यानंतर वेळेत येणं, वेळेत जाणं, या सगळ्याच गोष्टी त्या करारामध्ये सांगितलेल्या आहे, ह्या पण आपण महत्त्वाच्या वाचल्या पाहिजेत. त्यानंतर जो ज्या व्यक्तीला पेमेंट दिल्या जाईल तर त्याची हजेरीपट ठेवायचा आहे, त्याची अपडेट द्यायची आहे, कोणालाही कमी पेमेंट द्यायचं नाही, जे दिलेलं आहे त्या त्या पद्धतीने द्यायचं, अशा पद्धतीने सगळं दिलेलं आहे. त्या कामासाठी लागणारे सगळं साहित्य वगैरे हे सुद्धा त्यांना दिलं जाणार, त्याची सुद्धा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर भोजन बनवतानाच्या काही अटी असतात तर त्या दिलेल्या आहेत, टेंडरमध्ये कागदपत्र ओके टाकायचे आहेत. त्यानंतर पुरवठादाराच्या बिलामधून काही पैसे मायनस केले जाणार त्याची गोष्ट दिलेली आहे. भोजनगृह कसं चालवायचं, कसं काय करायचं वगैरे त्याच्या संदर्भात त्या गोष्टी तिथे दिलेल्या आहेत. या टेंडरचे टी आय ए म्हणजे टेंडर इन्व्हायटिंग ऑथॉरिटी, तिथले गृहप्रमुख प्राचार्य असतील तर त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे. त्यानंतर कामगार जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये जो कामगार काम करतो हे महत्त्वाचं आहे थोडंसं. कंत्राटदार ज्या कंत्राटी कामगाराची नियुक्ती करेल ती नियुक्ती प्रचलित किमान वेतन कायद्याप्रमाणे करेल, तसेच त्यांना E P F E S I C शासनाच्या नियमाप्रमाणे देईल. कंत्राटदार यांनी पुरवलेल्या कंत्राटी कामगारांचे E P F E S I C शासन नियमाप्रमाणे न भरल्यास त्याच्यावर कारवाई होईल आणि नंतर त्याच्या बिलाला सुद्धा अडचण येईल, तर ते भरलंच पाहिजे. प्रत्येकांना हा विषय सांगतोय मी. सोबत चौवेचाळीस नंबरची अट आहे की कंत्राटदारास labour act, workman compensation act, payment of wages act, factory act, E S I C Act, E P F Act, professional tax व शासनाच्या नियमाप्रमाणे व पुढे वेळोवेळी निर्गमित केल्याप्रमाणे त्यातील अटी व शर्ती कंत्राटदारावर बंधनकारक राहतील. म्हणजे यांनी एकाच याच्यामध्ये सगळ्याच अटी बंधनकारक केतील. काही चेंजेस झालं तरीसुद्धा तुम्हाला याच कॉन्ट्रॅक्टमध्ये ते करायचं आहे. त्यानंतर काही जे काही ते तुमचा विमा वगैरे असतो किंवा काही समजा काही अडचण तिथे आली, कुठला काही घातक काही ॲक्टिव्हिटी घडली तर प्रत्येक कर्मचाऱ्याचा विमा असला पाहिजे. त्यानंतरची त्याची डिटेल विमा नुकसान भरपाईची ठेकेदारावरच ती असते. त्यानंतर या कामाबद्दल जर कुठला वाद निर्माण झाला तर तो वाद कसा असेल, काय असेल त्याचीसुद्धा याच्यामध्ये डिटेल दिलेली आहे. सोबत कंत्राटमध्ये तुम्ही जर काही गडबड केली तर तुमचा कंत्राट रद्द करण्यात येईल, त्याच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने या टेंडरच्या संदर्भात अशा जो प्रतिज्ञापत्र वगैरे मसुदा दिण्यात आलेला आहे. आता काम कसं करायचं आहे, मी सांगितलं ना तुम्हाला की कामाचं ते खाली दिलेलं आहे. तर काम करण्याची त्यांची पद्धत सांगितली आहे. सकाळी पाच ते एक पाच महिला वेगळ्या, नंतर एक ते पाच महिला वेगळ्या, त्याच्यानंतर साडेसात ते वाजता काय करायचं आहे, दहा वाजता काय काय करायचं आहे, अडीच वाजता काय करायचं आहे, साडेसहाला काय करायचं आहे, शाकाहारी व मांसाहारी जेवण कधी बनवायचं, म्हणजे तुम्हाला जो तुम्ही नेमताय तर त्याला त्या त्या पद्धतीने या सगळ्या स्किल्स आल्या पाहिजेत. सोबत आता हे TENDER समजा उदाहरणार्थ आपल्याला भरायचं आहे तर आपल्याला हे बी ओ क्यू फाईल काय आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. ही बी ओ क्यू फाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. या बी ओ क्यू फाईलमध्ये आपल्याला रेट द्यायची असतात, जे आपल्याला आता सांगितलं वीस हजार रुपये कोट करायची आहे, तर तुम्हाला कितीमध्ये तुम्ही काम करणार त्या संदर्भाचा दर या बी ओ क्यू फाईलमध्ये मेन्शन करायचा आहे. याला आपण ओपन करूया. याच्यामध्ये दिलं आहे प्रति महिला, याच्यामध्ये रेट विचारलेला आहे बघा इथे दहा महिलांचा जो रेट आहे तर याच्यामध्ये प्रति महिला सांगितलेला आहे. आता वीस हजार प्लस जी एस टी जेवढा काही रेट येतो, तर उदाहरणार्थ मी एकवीस हजार रुपये टाकतोय, तर हा झाला एका व्यक्तीचा रेट. इथे मी माझ्या फर्मचं नाव टाकेल. हे सगळं करून मी ज्यावेळेस ह्याला सेव्ह करेल तर ॲटोमॅटिकली माझं TENDER इथे प्रॉपररित्या कोट होऊन जाईल आणि नंतर मला हीच डॉक्युमेंट ऑनलाईन डिजिटल सिग्नेचरच्या माध्यमातून मला भरावी लागेल. यातून आपल्याला हा एक विषय समजून घ्यायचा आहे की कुठलंही मॅनपॉवरचं TENDER ज्यावेळेस येतं तर ते शासकीय मिनिमम वेजेस जे शासनाने काढलेले आहेत, ज्याला किमान वेतन कायदा म्हणतात, त्या किमान वेतन कायद्याअंतर्गत अशा प्रकारची TENDER निघत असतात. या टेंडरची पूर्तता करण्यासाठी TENDER त्या डॉक्युमेंटमध्ये या सगळा विषय दिलेला असतो. TENDER काही असा स्पेसिफिक विषय नसल्यामुळे ज्याला प्रोप्रायटरशिप, पार्टनरशिप, प्रायव्हेट लिमिटेड, सेवाभावी संस्था, सेवा सहकारी संस्था, महिला बचत गट, O P C, L L P सगळेच लोक याला एलिजिबल होतात.
विशेष म्हणजे मी सगळ्यांना सांगतो की अशा प्रकारची TENDER तुम्ही भरली पाहिजेत. ज्यांना TENDER फी एम डी माफ आहेत तर त्यांनीसुद्धा या TENDER ला अप्लाय केलं पाहिजे. शासनाचे कुठलेही TENDER ज्याला TENDER फी एम डी माफ असते तर त्याला तुम्हाला पैसेच लागत नाही, तर भरायला हरकत नाही. तर अशा प्रकारची TENDER तुम्ही भरू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही एखादी गोष्ट तुम्हाला कळाली नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याच गोष्टी या संदर्भात मी तुम्हाला देणार आहेत. काही जरी मदत लागत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा, त्या संदर्भात आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला त्याच्या संदर्भात शंभर टक्के TENDER GURU चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मदत केली जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही समजलं नसेल तरीसुद्धा कळवा, पण शंभर टक्के कळवा. धन्यवाद.